उद्धर्तुं भवसागरे निपतितान् जीवान् सदा दुःखितान् दध्रेयो प्रतिमं कृपा परवश चैतन्यमूर्ति परां कैवल्याध्वनि नागदेव प्रवर पांतकृतो येन स देवो चक्रधरो शरण्य शरणं नान्तो निशं पातु मां नान्तो निशं पातु मां. श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रेय भगवान की जय. श्री चक्रपाणी भगवान की जय. श्री गोविंद प्रभु भगवान की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर भगवान की जय. हम भी करो, हम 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 नाही झालं पाहिजे. हा, आता झालं. बस बस बस. परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंच्या अमृतमय लीळांचं श्रवण आपण करतात. आपण सकाळच्या सत्रामध्ये बघितलं, पहिल्या अध्यायामध्ये धर्मगुरूंनी धर्म कसा आपल्या पगडीमध्ये दडवून ठेवला होता आणि त्यांनी समाजाला कशा प्रकारे वेठीस धरलं होतं याचं वर्णन सकाळी आपण ऐकलं. माणसं कार्मिक बनण्याऐवजी कर्मठ बनायला लागली आणि त्यांच्या कर्मठतेमुळे धर्म दुबळा होत चाललेला होता. खरे धार्मिक बाजूला राहत होते आणि धर्माचा स्तोम माजवणारेच पुढे येत होते. धर्माच्या नावाखाली सर्वसामान्य माणसांना लुटल्या जायचं. आजही समाज सुशिक्षित झाला, पण आजही माणूस त्याच पेचामध्ये आहे.
नागबळी द्यावा लागतो, कुठं काहीतरी करावं लागतं. समाजामध्ये आजही कुरूढी सपाट्यानं सुरू आहे. तुम्ही जर मोबाईलवरती काही क्लिप पाहत असाल तर त्याच्यावरती क्लिप पाहता पाहता क्लिप टाकणारा म्हणतो, तुम्ही जर हे सबस्क्राईब नाही केलं तर तुमचं कुटुंब उद्ध्वस्त होईल. आपल्याला हसायला येतं. तुम्ही जर याला लाईक नाही केलं तुमचं पोरग मरण, तुमची बायको मरण, डायरेक्ट असं. पहा तुम्ही, जबरदस्ती कुणाला धार्मिक बनवता येते का? धर्म हा बळजबरीचा आणि जबरदस्ती आचरण करण्याचा काही भाग आहे का? धर्म सार्वजनिक नाही. पुन्हा सांगतो, महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. धर्म प्रत्येक माणसाचा वैयक्तिक भाग आहे, स्वतंत्र, सार्वजनिक नाही. आईंनी धर्माचरण केला, आईलाच गोमट. वडिलांनी धर्माचरण केला, वडिलालाच गोमट. दाखवून द्या ना उपहार, तू मी खातो. उपहार दाखवण्याचं गोमट तिलाच मिळेल, लक्षात घ्या बरं का, तुम्हाला कोणाला मिळणार नाही. भाष्यकार फार सुंदर वर्णन करतात अस्तिपरीमध्ये. विकार विकल्प शून्य स्वभाव मात्रे निरालंबी देवता स्मरणे जो जन्मक्षेपी तयासी परमेश्वर पणरूपी आपुला संबंध देते. छोटस प्रकरण आहे. शंका निर्माण केली भाष्यकारांनी. सहा जण लोक आहेत म्हणले, सहा जण समजा एका कुटुंबामधले, एकानं विकार शून्य केला, एकानं विकल्प शून्य केला, एकाने आपल्या स्वभावाला मात्रा दिली, एकाने निरालंबी म्हणजे सगळं आलिंबनाचा त्याग केला, एकाने देवता स्मरणे म्हणजे भगवंताचं नामचिंतन केलं. असं जर केलं तर परमेश्वर त्या सहा जणाला पुनरुपी संबंध देतील काय? आपल्या बापांना नाही ठेवलं. आलं का लक्षात? एकानं विकार शून्य करायचा, बाकीचे विकारात पडलेले. एकानं विकल्प शून्य करायचा, बाकीचे या देवतेला जाय, त्या देवतेला जाय, ह्याला जाय, त्याला जाय, ह्या यात्रेला जाय, त्याच्या नावानं जय जयकार कर, जमणार नाही. एकानं स्वभावाला मात्रा द्यायची. स्वभावाला मात्रा म्हणजे झोप इतकी पाहिजे, जेवण इतकं पाहिजे, नाही का, पाणी इतकं पिलं पाहिजे. अष्ट स्वभाव जे आहेत, क्षुधा, पिपासा, मल, मूत्र, शीत, उष्ण, भय, निद्रा, त्याला स्वभाव म्हटले, अष्ट स्वभाव. एकानं सर्व गोष्टीचा त्याग करायचा. असं केल्यानंतर भगवंतानं कुणाला पुढे संबंध द्यावा असं नाही होत. सहाही गोष्टी एकालाच करावं लागेल. अजून पुढे जाऊन सांगतो, तुम्ही पोराला घेऊन गेले, बिमार पडला दवाखान्यात, डॉक्टरनं सांगितलं त्याच्या आईला, मावशी हे गोड जास्त खाते का? हो डॉक्टर साहेब, चॉकलेट वगैरे खूप खाते, खूप खाते, ऐकत नाही. अरे याला चॉकलेट देऊ नका, चांगलं नाही हे. डॉक्टर साहेब ऐकतच नाही ना. ऐकत नाही तर माझ्याकडे कशाला घेऊन आले? चॉकलेट देऊ नका, याचं चॉकलेट पहिले बंद करा. आई म्हणली, डॉक्टर साहेब मी चॉकलेट अजिबात खाणार नाही.
काय मी चॉकलेट अजिबात खाणार नाही, तुम्ही म्हणसाल तसं मरेपर्यंत खाणार नाही, कारण मी आई आहे. याची तब्येत चांगली झाली पाहिजे ना, त्याची तब्येत चांगली होईल का? हम्म होईल का? बोला पटपट. नाही ना? चॉकलेट कोणाला सोडावं लागेल? पोराला सोडावं लागेल. तुमचं असं चाललंय. पोरग देवपूजा करत नाही, पोराचा बाप देवपूजा करत नाही. स्मरण तर शेवटचा भाग झाला, शेवटचा टप्पा झाला. बाबा मी करतो ना, तू केलं तर तुलाच भेटन, त्याला नाही भेटणार. बरोबर आहे की नाही? तसं धर्म आचरण करत असताना धर्म नावाची जी बाबू बाब आहे, जी बाजू आहे, प्रत्येकाची वैयक्तिक आहे, लक्षात ठेवा, स्वतंत्र त्याची त्याची. बापानं पंगत केली, पंक्तीचं पुण्य बापालाच मिळेल, पोराला मिळणार नाही, सुनबाईला मिळणार नाही, नाताला मिळणार नाही, पत्नीला मिळणार नाही. काहून? माझा अर्धा हिस्सा आहे तिकडंच. ते कर्मराहटीमध्ये, दैव राहटीत नाही. दैव राहटीमध्ये प्रत्येकाचं वेगवेगळं पुण्य आहे. थोडंसं करू द्या, छोटंसं करू द्या, त्याचं त्याचं पुण्य आहे. तुम्ही नामस्मरण करत असलात तर तुम्हाला वेगळं गोमटं लागेल. तुमच्या पोरानं दत्तप्रभू दत्तप्रभू एवढं तरी म्हणलं पाहिजे, त्याचं त्याला वेगळं गोमटं लागेल. म्हणून ती वैयक्तिक बाब आहे. आचरण करा करू नका, आम्हाला काही घेणं देणं नाही. आमचं काही नुकसान आहे का? पथ्रोट मधल्या एखाद्या माणसाने स्मरण केलं नाही, देवधर्म केला नाही, विशेष केला नाही, कळमकर बाबाचं काय तोटा होईल का? गाडे जळगावला बाबाची भिंत पडली काऊन? पथरोडच्या एका यजमानानं स्मरणच केलं नाही. असं होऊ शकते का? नाही. ज्याचं त्याला. म्हणून म्हटलं धर्म वैयक्तिक बाब आहे, त्याला सार्वजनिक बनवू नका. लोकांनी समाजामध्ये त्याला सार्वजनिक बनवलेलं आहे. आमच्या धर्माला नावं ठेवली, इतका पुळका आला का तुला? काठी घेऊन बस बरं बघू, दोन तास स्मरण करतो. व्हॉट्सअप फेसबुकवरच का नुसतं? ह्या लोकांना असं करायला पाहिजे, ह्या लोकांना तसं करायला पाहिजे, आमच्या धर्माला नावं ठेवतात. अरे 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 केवढा कांगावा, त्यांना काय होणार आहे? जनजागृती, ती जनजागृती नाही. तुम्ही तुमचं आचरण करा, आपोआप जनजागृती होईल. सूर्याला जगाला प्रकाशित करण्यासाठी काहीच करावं लागत नाही, त्याला फक्त उगवावं लागतं. सूर्य उगवला, जगावर आपोआप प्रकाश पडतो. बरोबर आहे? करावं लागते काही त्याला? झाडाला फळावं लागतं, फुलावं लागतं. झाड बहरलं, सुगंध आपोआप पसरतो. सुगंधाचं बटन दाबलं का झाडानं? कदाचित झाडाला कल्पनाही नसेल की आपण सुगंध फैलावतो आहे. आहे कल्पना झाडाला? नाही. हे फक्त माणसालाच आहे. मी हे केलं, मी ते केलं, मी असं करतो, अमकं करतो, मी देशासाठी केलं, मी धर्मासाठी केलं, आम्ही काय काय करत नाही आणि आम्हाला काही सन्मान देत नाही. केलं काय? काय केलं आपण? आपण देशासाठी करत नाही, धर्मासाठी करत नाही, आपण फक्त मोठेपणासाठी करत असतो. लक्षात, तुम्ही असो की मी असो, कोणी असो, ज्याला धर्म कळला तो माणूस त्याचा ढिंडोरा पिटवत नाही. मला धर्म कळला म्हणून तो आचरणाच्या मागे लागतो. ढिंडोरा पिटवणारे फक्त धर्माच्या नावाखाली अंधश्रद्धा पसरवण्याचं आणि स्वतःच पोळी भाजवण्याचं काम करतात.
असे त्या काळातही होते, आजही आहेत. नाही असं नाही, आजही आहे. असे दुष्ट लोक आहेत, त्यांना दुष्ट म्हणतो. ती अवस्था त्या काळामध्ये झालेली. आणि सर्वसामान्य समाज, पहिली महत्वाची गोष्ट की हे अज्ञानामध्ये होते आणि अज्ञानामध्ये असलेल्या माणसाला कळत नाही काय नुकसान होते आपलं, हे समजत नाही. हे समजण्यासाठी ज्ञानाची गरज लागते. काय काय सुरू केलं होतं त्यांनी? सज्जनांचा करती छळ, व्रत वैकल्याचा सुकाळ, ते झाले धार्मिकांचे काळ, घरशत्रू सारिखे. सज्जनांचा छळ सुरू झाला, व्रत वैकल्याचा सुकाळ सुरू झाला. सकाळचं व्रत वेगळं, दुपारचं वेगळं, संध्याकाळचं वेगळं, आणि मग काम कधी करायचं? नाही. एका वर्षामध्ये साडेतीन हजार व्रत करावे लागतात असं हेमाद्री पंडित यांनी एक ग्रंथ लिहिला देवगिरीला. त्याचं नाव आहे चतुर्वर्ग चिंतामणी. काय नाव आहे? चतुर्वर्ग चिंतामणी. त्याच्यात वर्णन आलंय. एका वर्षामध्ये माणसाने साडेतीन हजार व्रत केले पाहिजे तरच त्याचं भलं होतं. मला सांगा, हा धार्मिक अत्याचार नाही का? हा धार्मिक अत्याचारच आहे. परमेश्वर सकाळी उठतात, प्रातःकाळी उठलं पाहिजे तीन वाजता, असं आम्ही तुम्हाला सांगायचं. कोणाला? हं? वासनिकांना सांगायचं असं, सकाळी उठलं पाहिजे. इमोशनल अत्याचारच आहे की नाही हा? उठायचं तर उठा, उठलंच पाहिजे. आणि तुम्ही उठायचं कोणी? ग्रस्तांनी. आणि भिक्षुकांनी झोपायचं असं नाही ना ते. कोणी उठायचा? ज्याला मोक्ष प्राप्तीची इच्छा त्याने उठायचं, सोपं काम.
याच्यामध्ये बळजबरीचा काही प्रश्न आहे का? काहीच नाही. पण जो उठत नाही तो अधार्मिक आहे. हा शिक्का मारण्याचा अधिकार तुम्हाला कोण दिला? बरोबर आहे. मोक्षाची इच्छा कोणाकोणाला आहे? हात वर करा. मोक्ष नाही पाहिजे? नाही. हा, तुम्हाला त्यांना पाहिजे, त्या आईला. मग तुम्हाला पाहिजे, तुम्ही दीक्षा घेतली, पहिली पहिली पायरी उचलली त्यांनी, बरोबर आहे. तुम्ही हात वर करत नाही, तुम्हाला माहिती आहे. हात वर केला का उद्या दीक्षा. बाबा कातर घेऊन बसलाच आहे, है की नाही? अरे कुटुंबाच्या जबाबदाऱ्याही असतात, कुटुंबही सांभाळावं लागतं. समाज, काही काही लोकांना समाज सांभाळावा लागतो, ज्याच्या त्याच्या पद्धती आहेत. स्वामी चक्रधर महाराज यांच्या जवळ नागदेव आचार्य नावाचे भक्त आहे. बाजारामध्ये नेवाशाला माहीम भट्टाची भेट झाली आचार्यांची. आल्यानंतर स्वामीला म्हणतात, जी जी तुमचा माही आला नाही. कळलं का तुम्हाला वाक्य? तुमचा माहिया आला नाही याचा अर्थ असा की तुमचा त्याच्यावर जास्त मनोधर्म आहे, त्याच्यावर जास्त जीव आहे, आणि ज्याच्यावर जास्त जीव आहे तो तुमच्या भेटीला नाही आला, असं आचार्य उपरोधानं बोललेले आहे. जर तुमचा आहे तर तो तुमच्या भेटीला यायला पाहिजे होता. स्वामींनी काय उत्तर दिलं माहितीये? येईल तो तैची वो जाणेल. त्याला यायचंय, कधी यायचंय, कसं यायचंय, कुठं यायचंय हे त्याला माहितीये. त्यांची चिंता तुम्ही करू नका, तुमचं तुम्ही बघा. हा त्याचा अर्थ आहे.
म्हणून प्रत्येकानं आपलं बघितलं पाहिजे. या धार्मिक गुरूंनी स्वतः आचार करायचा नाही. आम्ही गुरु आहोत, आम्ही फक्त समाजाला सांगतोय, समाजाला असं आचरलं पाहिजे. हा दंडक त्यांनी समाजाला देण्याचं चाललं होतं आणि तो अत्याचार होता. इमोशनल ब्लॅकमेलिंग ज्याला म्हणतो की नाही आपण, असा प्रकार त्या ठिकाणी सुरू होता. अजान राहिली जनता म्हणून चुकले धर्मपंथा, ममता नाही म्हणून समता नव्हती ते काळी. अजान राहिली जनता, जनतेला ज्ञान मिळालं नाही. जनतेला ज्ञानी करा. काय ज्ञान देण्याचं काम करा. स्वामींनी हेच केलं. चक्रधर भगवंताचा आग्रह नाही, तुम्ही अनुसरा. देवाला माहिती, आग्रह करून कोणीच अनुसरत नाही. देवाने काय सांगितलं? मार्ग स्पष्ट केला, दृष्टांत सांगून. आगा या वाटा जासी तर चोरे नागविसी, का वागे खाई जसी. या वाटा जासी तर नगरा पुरा पाटणा वरपडा होसी. रस्ते स्पष्ट केले भगवंताने. कोण्या वाटेनं जायचं तुम्ही ठरवा. आग्रह नाही. धर्म आग्रह करून आचरण होत नाही. धर्म अंतःकरणामध्ये मुरावा लागतो आणि स्वतःला वाटावं लागतं की आपण धर्म आचरण केला पाहिजे. घातल्या पाण्यानं गंगा नाही वाहत. वरून पाणी टाकायले तुम्ही, नळ लावला किंवा मोठे मोटर पंप लावला असा, आणि ते पाणी खाली वाहत चाललं बा पाचशे किलोमीटरवर. असं झालंय कधी? नाही. पण तुम्ही जे गंगेचा उगम पाहता त्या ठिकाणी दोन तीन थेंब पडत असतात असे बारीक. किती? दोन चार थेंब. खाली आपल्याला मोठं दिसतं, स्वयंस्फूर्तीनं आहे. तसा धर्म स्वयंस्फूर्तीनं आचार करण्याचा प्रकार आहे. पण लोकांनी जबरदस्ती लोकाला धार्मिक बनवण्याचा प्रकार केला. हिंदू असो की मुस्लिम असो, कोणी असो, मुस्लिमांनी तेच केलं ना. हिंदू लोकाला कन्वर्ट करण्याचा प्रयत्न, हे हा धर्म नाहीये, आम्ही म्हणतो तो धर्म आहे, नमाज पडणे हाच धर्म आहे, अशी नमाज पडली पाहिजे, असं करा, हा खरा आचार आहे. असंच चाललंय का नाही आता? हिंदू सांगतात असं करा, मुस्लिम सांगतात तसं करा, महानुभाव म्हणतात असं करा, म्हणतात ना, महानुभाव म्हणतात ना, म्हणत नाही असे नाही. आमच्यातले प्रचारक लोक आहेत ना असे काही, हा ते थोतांड आहे फालतू, कशाला रे बाबा? नाही आम्ही स्पष्ट बोलतो. कोणाला बोलायले? ज्याला कळत नाही त्याला बोलून काय उपयोग आहे? ज्याला कळते त्याला समजून सांगा, बरोबर आहे? चक्रधर भगवंतानी जग जाहीर असं सांगितलंच नाही. एक जण आला स्वामी चक्रधर महाराजाच्या दर्शनाला. चक्रधर भगवंत हे सोमनाथ आहेत म्हणे. प्रत्यक्षात कोण आहे? महादेवाचा अवतार. नागदेवाचार्य म्हणे, अरे येड्या, चक्रधर भगवंत ईश्वर अवतार आहेत, काही म्हणतो का? तुला काय कळतं रे? चला म्हणे स्वामीकडे आपण विचारू. आणलं नागदेवाचार्याला. स्वामी म्हणतात ते म्हणतात तेच बरोबर आहे. काय? आम्ही महादेवाचे अवतार. मग देव महादेवाचे अवतार होते का? नाही. काऊन कबूल केलं? खोटं काऊन मान्य केलं देवानी? कारण तो म्हणे जर असं नाही झालं तर मी माझं धोतर फाडून मी कुठं जाईन? जंगलात जाईन, उत्तरपंथी निघून जाईन. खरा संन्यास होता का वैतागी संन्यास होता? वैतागी होता. मग आपल्याला खरा संन्यास घ्यायचा का वैतागी घ्यायचा? आपला वैतागी दिसतो. सुनबाई भाकर देत नाही, कटकट लावली, ऐकतच नाही हो बाबा, सुनबाई काय करा? मग आमच्यासारखा बाबा म्हणतो जाऊ दे, दीक्षा घेऊन टाक. मलाही तसंच वाटायलंय.
सुनबाई ऐकत नाही म्हणून मलाही तसंच वाटायला. घरातली सत्ता गेली ना, मोठी गंमत आहे. अहंकाराला चोट बसली की माणूस तडफडतो. त्याला वाटतं नको, आपली सत्ताच गेली इथून, आपण पदच्युत झालो, इथलं आता होम मिनिस्टर वेगळेच आहेत. पहिलं कसं सगळं एका दोरीत होतं. सासूबाई म्हणते एका दोरीत, एका दोरीत दुसरं काहीच नव्हतं, चाव्या फक्त आपल्या कमरेला होत्या. सत्य मान्य करा, खोटी गोष्ट नाही. तुमच्या अहंकारानं सगळं चालत होतं, आता तुमचा अहंकार ठेचल्या गेला. तुमच्यापेक्षा सुनबाई सुशिक्षित आली. आम पतिदेव म्हणतो आपलं बाळ, माझा सोन्या, माझा लाडला, माझा बाबू, तो म्हणतो आता तिचंच बरोबर आहे, बायकोचा बैल आहे भाड्या, असं म्हणते ती. अरे तुझ्यापेक्षा शिकलेला आहे ना ती, त्यांचं.